नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेबद्दल अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. तुमच्याकडे हे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे का? तर तुमच्यासाठी आहे अत्यंत महत्त्वाची आणि तातडीची सूचना. रेशन कार्ड धारकांसाठी अचानक घेतलेला आहे निर्णय. तर आदितीताई तटकरे, ज्या महिला आणि बालविकास मंत्री आहेत, त्यांनी पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारक जे आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची सूचना सांगितलेली आहे, अत्यंत महत्त्वाची अपडेट्स दिलेली आहे आणि ते आजच दिलेले आहे. आजचाच व्हिडिओ आहे तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, अपलोड केलेला आहे. तर लवकरात लवकर जा आणि खाली दिलेल्या लिंकवर जा आणि तुम्ही तो व्हिडिओ बघा. 4 मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि काय सांगत आहे ते पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची सूचना दिलेली आहे, महत्त्वाची अपडेट दिलेली आहे, महत्त्वाची बातमी आहे. तर लवकरात लवकर जा आणि व्हिडिओ बघा.